नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे, जेथे विविध ज्या काही सरकारी योजना असतील किंवा सरकार जनतेकरता काय कामकाज करत आहे याची माहिती तेथे विविध प्रश्नांची उत्तरं देत असताना सरकारी जे काही मंत्री आहेत त्यांच्याकडनं दिली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून जेव्हा माननीय कृषी मंत्री यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो किसान सन्मान निधी योजनेकरता प्रश्न विचारण्यात आला की ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत लाभ मिळालेला नाही नमो किसान महासन्मान योजनेचा, तर त्यांच्याकरता सरकार काय कारवाई करत आहे, तर याबाबत प्रश्नाचं उत्तर देत असताना माननीय कृषी मंत्री जे धनंजय मुंडे आहे त्यांनी काय उत्तर दिलं आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी व राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान योजनेतून राज्यातील एकही पात्र लाभार्थी शेतकरी वंचित राहणार नाही या दृष्टीने कृषी विभागातील कृतिशील असल्याची कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत होता तेवढ्या सर्व शेतकऱ्यांना आता नमो किसान महासन्मान निधी योजनेचाही लाभ हा देण्यात येणार आहे आणि यातून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही असं आश्वासन माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत दिले आहे. तर मित्रांनो, सरकारने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला? आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.